नमस्कार, के टी व्हीच्या कोकण वार्तांमध्ये मी चेतना जोशी आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक घडामोडींवर. रत्नागिरी जिल्हा नियोजनाच्या बैठकीत सन दोन हजार चोवीस पंचवीस वर्षात झालेल्या तीनशे साठ कोटी खर्चास तर दोन हजार पंचवीस सव्वीससाठी चारशे सहा कोटी नियोजनास मंजुरी. पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांची माहिती. बी एस एन एलचं नेटवर्क वाढवण्यासाठी केंद्र सरकारकडून पंचावन्न हजार कोटी रुपयांची तरतूद, खासदार सुनील तटकरे यांची प्रतिक्रिया. लंडनमध्ये काउंटी क्रिकेट स्पर्धेसाठी जाणाऱ्या रत्नागिरीच्या अविराज गावडेला पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी दिल्या शुभेच्छा. विविध प्रलंबित मागण्यांसाठी रत्नागिरी जिल्हा ग्रामपंचायत कामगार सेनेतर्फे करण्यात आलं राज्यस्तरीय काम बंद आंदोलन. आणि रत्नागिरीतल्या पतितपावन मंदिरात भजन करण्यास मज्जाव केल्याप्रकरणी भजनी बुवांकडून काळ्या फीत लावून भजन दिंडीचं आयोजन. यापुढील बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी. गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें, सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं. उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आता बातम्या विस्ताराने. रत्नागिरी जिल्हा नियोजन समितीची बैठक पालकमंत्री उदय सामंत यांच्या अध्यक्षतेखाली नुकतीच संपन्न झाली. या बैठकीत सन दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये झालेल्या तीनशे साठ कोटी खर्चास आणि सन दोन हजार पंचवीस सव्वीस यासाठी चारशे सहा कोटी रुपयांच्या आर्थिक योजनेस मंजुरी देण्यात आली आहे. यासह एक लाख महिलांना एच पी व्ही लस, कॅन्सर डिटेक्शन व्हॅन खरेदी आणि सिंधुरत्न समृद्ध योजना पुढील पाच वर्षांसाठी सुरू ठेवण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला आहे. या जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीला खासदार सुनील तटकरे, आमदार शेखर निकम, आमदार किरण सामंत, जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंह, पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी आणि मुख्य कार्यकारी अधिकारी वैदेही रानडे आदी उपस्थित होते. तर खासदार नारायण राणे, महसूल राज्यमंत्री योगेश कदम आणि आमदार निरंजन डावखरे यांनी दृश्य प्रणालीद्वारे सहभाग घेतला होता. या सभेची सुरुवात पहलगाम दहशतवादी हल्ल्यातील मृत पर्यटकांना श्रद्धांजली वाहून झाली. यानंतर दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या बैठकीतील कार्यवाहीचा आढावा घेण्यात आला. या बैठकीत झालेल्या निर्णयांची माहिती पालकमंत्री उदय सामंत यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली.
रत्नागिरी जिल्हा नियोजन मंडळाची बैठक पार पडली. या बैठकीला राज्याचे माजी मुख्यमंत्री नारायण राणेसाहेब, राज्याचे माजी ऊर्जामंत्री सुनील तटकरे साहेब, विद्यमान राज्यमंत्री योगेशजी कदम, विद्यमान आमदार शेखरजी निकम, किरण भैया सामंत, निरंजन डावखरे आणि आमचे जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक, सी ओ आणि सर्व प्रशासनातले अधिकारी या बैठकीला उपस्थित होते. काही लोकप्रतिनिधी हे ऑनलाईन उपस्थित होते. अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आजची बैठक पार पडली. सांगताना मला पालकमंत्री म्हणून आनंद आहे की लोकसंख्येच्या प्रमाणे तीनशे अकरा कोटी रुपयाचा हा नियोजन मंडळाचा आराखडा असताना देखील राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस असतील, राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब असतील आणि उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजितदादा असतील, यांच्यामुळं यावर्षीचा आमचा आराखडा हा चारशे सहा कोटीवर गेलेला आहे. मागच्या वर्षी आम्ही जे काही पैसे खर्च करण्याचा निर्णय घेतला होता त्याच्यातले शंभर टक्के निधी हा खर्च झाला आहे. नवीन नवीन प्रकल्प जिल्ह्यामध्ये आम्ही सुरू करण्याचा निर्णय आजच्या बैठकीमध्ये घेतला आहे. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा माझ्या महिला भगिनींसाठी आम्ही जो निर्णय घेतला आहे तो एच एच पी व्ही लस जी आहे, जी कॅन्सरच्या व्हायरसपासून वाचवते, तर अशा एक लाख महिला भगिनींना ही लस देण्याचा निर्णय आज आम्ही जिल्हा नियोजन मंडळामध्ये घेतला. आणि त्याचबरोबर कॅन्सर डिटेक्शनची व्हॅन ही आरोग्य विभागाची असली पाहिजे, यावर देखील आमच्या सगळ्यांचं एकमत झालं आणि ते देखील व्हॅन, मॅमोग्राफी व्हॅन ही रत्नागिरीमध्ये घेण्याचा आम्ही आज तत्वतः निर्णय घेतला आणि त्याला पैसे आम्ही उपलब्ध करून देणार आहोत.
रत्नागिरी जिल्हा ग्रामपंचायत कामगार सेनातर्फे ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या विविध प्रलंबित मागण्या शासनानं मंजूर करण्यासाठी राज्यस्तरीय काम बंद आंदोलन करण्यात आलं.
कामगार सेनेचा, कामगार सेनेचा, परत कामगार सेनेचा, कामगार सेनेचा.
रत्नागिरी जिल्ह्यातील ग्रामपंचायत कर्मचारी संघटनेच्या वतीने जिल्हा परिषदेच्या गेटवर या संदर्भात धरणे आंदोलन करण्यात आलं आणि प्रशासनाला मागण्यांसंदर्भात निवेदनही देण्यात आलं. जिल्ह्यातील ग्रामपंचायतीमध्ये सफाई कामगार, पाणी पुरवठा कामगार, वीज पुरवठा कामगार, कर वसुली कर्मचारी, लिपिक इत्यादी पदावर कामगार सेवेत आहेत. सर्व ग्रामपंचायत कर्मचारी अत्यल्प वेतनात काम करत आहेत. कर्मचाऱ्यांच्या वेतनाचा प्रश्न बऱ्याच वर्षांपासून प्रलंबित असल्याचं सांगण्यात आलं. शासनाने आमच्या मागण्यांची तातडीने दखल घ्यावी, अन्यथा तीव्र आंदोलनाचा इशारा यावेळी आंदोलनकर्त्यांनी दिला आहे.
मागण्या अशा आहेत, ग्रामपंचायत कर्मचाऱ्याला नगरपंचायत, नगरपालिका, नगर परिषद, जिल्हा परिषद कर्मचाऱ्याप्रमाणे किमान वेतन, वेतनश्रेणी लागू व्हावी आणि त्याला ज्या सेवा जिल्हा परिषद सेवेत किंवा शासनाच्या महाराष्ट्र शासनाच्या सेवेत मिळत आहेत, वेतनश्रेणी असू दे, त्याचा उपदान असू दे किंवा त्याची सेवानिवृत्ती झाल्यानंतर त्याला मिळणारी पेन्शन असू दे, ह्या सर्व मागण्या लवकरात लवकर शासन निकाली काढाव्यात. यासाठी आपण लक्षवेधीसाठी हे आंदोलन करत आहे आणि शासनाने यात लवकरात लवकर लक्ष घालून कर्मचाऱ्यांना न्याय द्यावा.
पुढची रणनीती, जोपर्यंत आमच्या मागण्या मंजूर होत नाहीत तोपर्यंत बेमुदत आंदोलन पुकारत आणि लढा चालू राहणार आहे. आपण आता लढा हा अ, रस्त्यावरच्या आंदोलनाने पण करत आहे, संविधानिक मार्गाने पण करत आहे आणि भविष्यात आम्ही अ, न्यायालयाच्या न्याय प्रक्रियेनुसार ही कारवाई या- यापुढे चालू ठेवणार आहे.
रत्नागिरी जिल्ह्यात बी एस एन एलच्या फोर जी नेटवर्कचा खेळखंडोबा सुरू आहे. नेटवर्क वाढवण्यासाठी केंद्र सरकारने पंचावन्न हजार कोटी रुपयांची तरतूद केली असल्याची प्रतिक्रिया रत्नागिरी रायगड लोकसभा मतदारसंघाचे खासदार सुनील तटकरे यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे.
आज रत्नागिरी जिल्हा नियोजन मंडळाची बैठक पालकमंत्री उदय सामंत यांच्या अध्यक्षतेखाली झाली. गेल्या बैठकीचा आढावा घेतला. यावर्षी उपलब्ध असलेला नियतव्यय या संदर्भामध्ये चर्चा केली. प्रामुख्याने दोन मुद्द्यावरती मी प्रकर्षाने मत मांडलं की फोर जीचं अत्याधुनिक नेटवर्क खेड्यापाड्यात करण्यासंदर्भात भारत सरकारने गेल्या वर्षी पंचावन्न हजार कोटी रुपये बी एस एन एलला उपलब्ध करून दिलेले होते. प्रत्येक खासदाराने आपापल्या लोकसभा मतदारसंघामध्ये कुठे कुठे बी एस एन एलचे टॉवर उभे राहिले तर आपल्या जिल्ह्यामध्ये, आपल्या तालुक्यामध्ये सुद्धा महसुली गाव एक बारा तेरा वाड्या असतात, पण मध्यवर्ती ठिकाणी सर्वे करत तशापैकी टॉवर्स उभे करण्याच्या सूचना दिल्या होत्या. आज आम्ही आढावा घेतला, काही प्रमाणामध्ये काम झालं आहे, काही प्रमाणामध्ये त्रुटी आहे. त्याच्यामुळे बी एस एन एलच्या अधिकाऱ्यांनी पुढच्या पंधरा दिवसामध्ये ठिकठिकाणी जाऊन प्रांताधिकाऱ्यांनी सुद्धा त्यांच्या समेत संयुक्त पाहणी करावी आणि ज्या ठिकाणी जागा नसेल तिथं जागा उपलब्ध करून द्यावी. काही ठिकाणी जागा उपलब्ध झाल्या आहेत पण काम सुरू करण्यात अडचणी आहेत. काही ठिकाणी टॉवर उभे राहिलेत पण ते कमिशन झाले नाहीत, कारण इलेक्ट्रिक कनेक्शन नाही. तर एम एस सी बीच्या अधिकाऱ्यांना सुद्धा आम्ही सूचना दिल्या की कुठल्याही परिस्थितीत रत्नागिरी जिल्ह्यातील हे काम मे महिन्याच्या आत उशिरात उशिरा <clears throat> जून पहिल्या आठवड्यापर्यंत पूर्ण झालं पाहिजे.
रत्नागिरी जिल्हा नियोजन समितीची बैठक संपल्यानंतर जिल्हा शासकीय विश्रामगृह इथं आयोजित पत्रकार परिषदेमध्ये ते बोलत होते. यावेळी बोलताना खासदार तटकरे यांनी जिल्ह्यातील सर्व रेल्वे स्थानकांचं सुशोभीकरण करण्यात आलं असून रेल्वे मंत्र्यांची भेट घेऊन कोकण रेल्वेचे भारतीय रेल्वेत विलिनीकरण करण्याबाबत निर्णय घेतला जाईल असं सांगितलं.
दुसरी एक विनंती पालकमंत्र्यांनी केली की <clears throat> रत्नागिरीसारखं रेल्वे स्टेशन आहे की ज्या रेल्वे स्टेशनला खूप चांगल्या सुविधा म्हणजे बाहेर अंतर्गत व बाह्य ते सगळे एम I D सीने किंवा सार्वजनिक बांधकाम खात्याने त्यांच्या पुढाकारातून झाले, परंतु रेल्वे स्टेशन आणि या सगळ्या गोष्टीचं मेंटेनन्स करण्याच्या बाबतीमध्ये कोकण रेल्वे अपुरी पडते. मी आश्वस्त केले की वीस तारखेनंतर कोकण रेल्वेचे चेअरमनला मी घेऊन येईन आणि त्यांच्या समेत रत्नागिरी, पलीकडे चिपळूण आहे, खेडी आहे, या बाजूला लांजाच्या राजापूरला आहेत. या संबंध जिल्ह्यांतील रेल्वे स्थानकाची पाहणी करत त्या संदर्भातली सुद्धा काही त्रुटी असतील तर कोकण रेल्वेच्या सी एम डीना त्यावेळेला मी सांगेन. भारत सरकारकडे मधल्या कालावधीमध्ये लोकसभेमध्ये मी मागणी करत होतो, कारण कोकण रेल्वेकडे पैसा नसल्यामुळे या संबंध रेल्वे मार्गाच्या वरती अनेक सुविधांची अपूर्णता राहते, म्हणून <clears throat> Konkan रेल्वेचं भारतीय रेल्वेमध्ये विलिनीकरण करावं, त्या विलिनीकरणाला भारत सरकारने मान्यता दिली. तर त्याच्या अनुषंगाने आमच्या या सगळ्या परिसरात आणखीन काय काय बाबतीमध्ये लागू शकते त्याची माहिती संकलित केली. तर राणेसुद्धा ऑनलाईन बैठकीला होते, रेल्वे मंत्र्यांची सुद्धा स्वतंत्रपणाने दिल्लीत भेट घेत या संबंध कोकण रेल्वेच्या मार्गावरती भारतीय रेल्वेकडून किंवा रेल्वे विभागाकडून अधिकाधिक निधी आणण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही पुढच्या कालावधीमध्ये प्रयत्न करणार आहोत.
लंडनमध्ये होणाऱ्या काउंटी क्रिकेट स्पर्धेसाठी रत्नागिरीच्या अविराज गावडे यांची निवड झाली आहे. पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी अविराज गावडे याचं अभिनंदन करत त्याला लंडन दौऱ्यासाठी शुभेच्छा दिल्या आहेत.
आज रत्नागिरीसाठी विशेषतः कोकणासाठी देखील आनंदाचा दिवस आहे की लंडनमध्ये जी काउंटी स्पर्धा क्रिकेटची होते त्याच्यासाठी अविराज गावडे हा तिथे खेळायला जातोय. महाराष्ट्रातनं दोनच मुलं हे तिथे खेळणार आहेत, दोनच मुलांची निवड झाली आणि म्हणून असोसिएशनमार्फत, रत्नागिरी जिल्ह्यामार्फत आणि विशेषतः कोकणामार्फत मी त्याचं अभिनंदन करतो, त्याला भविष्याच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देतो आणि भविष्यात अविराज आम्हाला भारताच्या संघामध्ये दिसावा या देखील आमच्या सगळ्यांच्या मार्फत त्याला शुभेच्छा आहेत.
काउंटी स्पर्धा खेळण्यासाठी अविराज अनिल गावडे हा पाच तारखेला लंडन इथे रवाना होत आहे. याच पार्श्वभूमीवर पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांची त्यांनी भेट घेतली. यावेळी तहसीलदार राजाराम म्हात्रे, जिल्हा क्रिकेट असोसिएशनचे बिपिन बंदरकर, बाबू म्हाप, अविराजचे वडील अनिल गावडे आदी उपस्थित होते. यावेळी अविराज गावडे के टी व्हीशी बोलताना म्हणाला,
अ, मी खरं तर अगोदर म रत्नागिरीकडून खेळायचो, त्यावेळी अ, बिपिन सर, परत उदय साव उदय सर प्लस किरण सर यांनी मला भरपूर सपोर्ट केला आहे. तर मग मी त्यांच्यामुळे आता भरपूर काय काय क्रिकेटचे सामने वगैरे खेळू शकलो होतो. तर मी तसंच मी मुंबईला पण मॅचेसला वगैरे जात होतो. तर मग अ, म्हणजे तिथे मग माझ्या मॅचेसमधून मग ते परफॉर्मन्स बघून त्यांनी मला सिलेक्ट केलं. म्हणजे मी काउंटी क्रिकेटसाठी सिलेक्ट झालो आहे. तर मग त्यात ह्यांचा भरपूर म्हणजे त्यांनी चांगला सपोर्ट केला मला. त्यामुळे मग मी त्यांना कॉंग्रॅच्युलेशन्स करायला आलो होतो, कारण का ते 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 माझ्यासोबत होते. माझ्या म्हणजे भले मी खाली परफॉर्मन्स करू दे किंवा वरती परफॉर्मन्स होऊ दे, पण ते काय माझ्यासोबत होते. त्यामुळे मग त्यांनी चांगला सपोर्ट केला आहे माझा. अ, तिथे मी चार महिन्यासाठी राहणार आहे आणि चार महिन्यात माझे मिनिमम तरी आधी चाळीस मॅचेसचं मला स्केड्यूल आलेलं आहे. तर ते चाळीस मॅचेस जे आहेत ते सोळा काउंटी लीगच्या मॅचेस आहेत आणि तर चौदा प्रीमियर लीगच्या मॅचेस आहेत.
आणि दहा काउन्सिलच्या मॅचेस आहेत. तर मग जे की काउंटी लीग ही सर्वात मोठी लीग आहे तिकडची, जी की युरोपियन कंट्रीजची सिलेक्शन टुर्नामेंट असते, जेणेकरून की तिकडचे न्यूझीलंड, साऊथ आफ्रिका, इंग्लंड ह्या टीम्स ज्या बनवतात कंट्रीजच्या त्या असतात आणि त्याच्यात फक्त एकच प्लेअर हा बाहेरचा ओव्हरसीज खेळू शकतो, म्हणजे ज्याच्यात की एशियन टीम्स येतात आणि ऑस्ट्रेलिया वगैरे येते, मग त्यांच्यातून फक्त एकच प्लेअर एका टीममध्ये राहू शकतो.
राजापूर साखरी नाटे इथं होत असलेल्या जेटीच्या चुकीच्या कामाबद्दल रत्नागिरी मेरीटाईम बोर्डाच्या विरोधात एक मे रोजी मनसेचे राजापूर उपतालुका प्रमुख जयेंद्र कोठारकर यांनी उपोषण पुकारलं होतं. हे उपोषण रत्नागिरी मेरीटाईम बोर्डाच्या अधिकारी यांनी लेखी आश्वासन दिल्यानंतर मागे घेण्यात आलंय. पाहूया नेमकं काय म्हणाले जयेंद्र कोठारकर.
त्यांनी मला लेखी दिलं होतं, पण त्याच्यामध्ये मी त्यांना अशा अटीवरती उपोषण मागे घेतलं आहे, जर पंधरा तारीखपर्यंत जर तुम्ही प्रशासनाबरोबर माझी मीटिंग लावून सर्व अधिकाऱ्यांसोबत मीटिंग लागली नाही आणि माझे मुद्दे मान्य केले नाही तर येणाऱ्या सोळा तारीखला प्रकल्पग्रस्त म्हणजे ज्या ठिकाणी प्रकल्प चालू आहे त्या ठिकाणी पुन्हा मी उपोषण चालू करणार आहे. याची कोणतीही मी त्यांना पूर्वसूचना देणार नाही. या तत्वावरती मी उपोषण मागे घेतलं आहे.
रत्नागिरीतील प्रसिद्ध अशा पतितपावन मंदिरात भजनी मंडळाला भजन करण्यास विरोध करण्यात आला होता. या घटनेचा निषेध करण्यासाठी भजनी मंडळाच्या वतीने पतितपावन मंदिर ते झाडगाव नाका अशी काळ्या फीत लावून भजन दिंडी काढण्यात आली.
हिंदू धर्म आणि संत परंपरेला काळीमा फासणारी ही दुर्दैवी घटना रत्नागिरीतील पतितपावन मंदिरामध्ये घडली असल्याचं मत उपस्थित भजनी मंडळांनी व्यक्त करत या घटनेचा निषेध करण्यासाठी ही दिंडी काढण्यात आली असं सांगण्यात आलं.
आम्ही सर्व एकत्र येऊन मंदिरामध्ये भजन केले पाहिजे. त्यासाठी आम्ही दत्त म- मंदिर गुढेवाठार मठ यांचे भजन मंडळ मिळून आम्ही इथे भजन करायचे इच्- ठरवले. दर शिवरात्रीला भजन करूया असे आमचे ठरले. त्यासंबंधी आम्ही पतितपावन विश्वस्त संस्था यांना पत्र दिले व सर्वतोपरी व्यवस्था करावी असे आम्ही त्यांना सांगितले व त्यानंतर दोन दिवसांनी आमचे भजन झाले व पुढील महिन्यामध्ये आम्ही या मंदिरामध्ये आलो होतो भजन करायसाठी. तर इथे काही मंडळी मंदिराच्या बाहेर उभे होती. मी आलो, तुम्ही मंदिराच्या बाहेर उभे का? तर आम्हाला भजन करू नको असे सांगितले. म्हणजे कोणी सांगितले? तर बाबा परुळेकर म्हणून कोणतरी व्यक्ती आहे, ते बसले आतमध्ये, येथे तुम्ही भजन करायचे नाही, तुमचे भजन कॅन्सल. तर त्या सर्व वयोवृद्ध मंडळींना घेऊन मी मंदिरामध्ये आलो व गाभाऱ्यामध्ये जाऊन दर्शन घेतलं आणि विचारणा केली कोण बाबासाहेब परुळेकर? तर ते व्यक्ती समोर आली व त्यांनी सांगितलं आमची परमिशन नाही, या मंदिरामध्ये तुम्ही भजन करायचे नाही. त्यांना मी विचारणा केली, आम आम्ही तुमच्याकडे परमिशन मागितलीच नव्हती, आम्ही तुमच्याकडे व्यवस्था मागली होती, तुम्ही विश्वस्त आहात, तुम्ही मंदिराचे मालक नाही, या मंदिराचे मालक दानशूर भागुजी शेठ कीर आहेत, तुम्ही आम्हाला भजन करायला रोखू शकत नाही. व त्यांनी आम्हाला विचारणा केली सर्वांसमक्ष की तुम्ही टाळ नाळ वाजून भजन करून काय देवाची भक्ती होते का? मग त्यांना मी विचारणा केली, मग देवाची भक्ती होते तरी कशी, ते आम्हाला सर्वांनी सांगावी. आणि बाबासाहेब परुळेकर आमच्याशी भजनीबुवांशी, वयोवृद्ध भजनीबुवांशी ज्या पद्धतीने ज्या द्वेषाने बोलले होते, खरोखर की ह्यातमध्ये काहीतरी मोठं कारण दिसतं का, असं त्यांनी रोखलं असेल, याचा मला प्रश्न पडलेला आहे आणि ह्या प्रश्नाच्या मी मुळाशी जायचा प्रयत्न करेन.
पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. रत्नागिरी जिल्हा नियोजनाच्या बैठकीत सन दोन हजार चोवीस पंचवीस वर्षात झालेल्या तीनशे साठ कोटी खर्चास तर दोन हजार पंचवीस सव्वीस साठी चारशे सहा कोटी नियोजनास मंजुरी. पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांची माहिती. बी एस एन एलचं नेटवर्क वाढवण्यासाठी केंद्र सरकारकडून पंचावन्न हजार कोटी रुपयांची तरतूद, खासदार सुनील तटकरे यांची प्रतिक्रिया.
लंडनमध्ये काउंटी क्रिकेट स्पर्धेसाठी जाणाऱ्या रत्नागिरीच्या अविराज गावडेला पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी दिल्या शुभेच्छा. विविध प्रलंबित मागण्यांसाठी रत्नागिरी जिल्हा ग्रामपंचायत कामगार सेनेतर्फे करण्यात आलं राज्यस्तरीय काम बंद आंदोलन. आणि रत्नागिरीतल्या पतितपावन मंदिरात भजन करण्यास मज्जाव केल्याप्रकरणी भजनी बुवांकडून काळ्या फीत लावून भजन दिंडीचं आयोजन. यासोबतच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.